श्री स्वामी समर्थ. आज रविवार पाच मे दोन हजार चोवीस, चैत्र कृष्ण द्वादशी. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. वरिष्ठांशी, सहकाऱ्यांशी आणि कामगारांशी आज मतभेद टाळावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. व्यावसायिक कामानिमित्त किंवा कुटुंबासोबत सहलीचे बेत तुम्ही आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचा दिवस आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. मोठ्या जबाबदाऱ्यांना आज तुम्हाला सामोरं जावं लागेल. आजचं ग्रहमान अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्रदान करणार आहे. नवीन योजनांचं नियोजन आणि अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. आज व्यवसायामध्ये नवीन संधींचा लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. कुटुंबासमवेत तुम्ही आज आनंदी वेळ घालवू शकाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. स्टेशनरी व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी, कापड व्यावसायिक, रेडीमेड गारमेंट, शेअर्स, कम्युनिटी मार्केटमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक स्थिरतेसाठी तुम्ही झटत होतात, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. आज तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा आज तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण आज तुम्हाला भावंडांचं सौख्य देणार आहे. घरातील लहान मुलं किंवा भावंडांशी प्रश्न तुम्ही सोडवू शकाल. आज महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना मात्र विशेष दक्षता बाळगावी. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असलेल्या व्यक्तींना आज हितशत्रूंचा त्रास वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना दक्ष राहावं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. योग्य नियोजनाचा आज तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी उत्तम लाभ देणारे ठरू शकतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही घ्यावेत. आज सरकार दप्तरी अडकलेली कामं तुमची मार्गी लागतील, त्यामुळे त्या दृष्टीनं पाठपुरावा करणं तुम्ही आज आवश्यक आहे. आज केलेला पाठपुरावा, केलेला प्रयत्न हा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. गुंतवणूक करत असताना मात्र आज दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये.